राहता नगर परिषद आणि त्यात चालणारे कामकाज बोदवड झाले असल्याचे कायम दिसून येते. नगर परिषदेची घंटागाडी कचरा घेण्यासाठी आली असता बंद पडली आणि कर्मचाऱ्यांना गाडीला दे धक्का मारण्याची वेळ आली. आधीच कचऱ्याच्या गाड्या कमी, त्यामुळे नागरिकांना कचरा रस्त्याला टाकावा लागतो. पंतप्रधान मोदी यांची स्वच्छ भारत संकल्पना राहता नगर परिषद प्रशासनाकडून कचरा टाकले असल्याचे पाहायला मिळत आहे. शहरात अशी कोणतीही जागा नाही जिथे रोडला कचरा नसेल. जागोजागी कचराकुंडी असणे गरजेचे होते. त्यामुळे नागरिक कचराकुंडीमध्ये कचरा टाकतील. मात्र नगर परिषदेमध्ये गावाचा विकासाचे कामकाज आणि विचारधारणा कमी, विकासाच्या नावाखाली बिनकामाच्या भुयारी गटारी, जागोजागी कमी दर्जाचे ओला कचरा, सुका कचऱ्याचे लाखो रुपये खर्च करून आणलेले डबडे, लाखो रुपयांची बंद पडलेली अद्ययावत मुतारी, असे अनेक भ्रष्टाचार असल्याने राहता शहर विकास कामापासून वंचित राहिले. त्यामुळे गावाचा कचरा झाला आणि अधिकारी, कर्मचारी, नगराध्यक्ष यांचे खिसे भरले. हे सर्व उघड्या डोळ्यांनी दिसत असून या सर्वांना विरोध करायचा सोडून नागरिक डोळ्याला पट्टी बांधून फिरतात. याचाच गैरफायदा त्यांनी घेतला. जेवढी चूक प्रशासन आणि नगराध्यक्षांची आहे, तेवढी चूक अन्याय सहन करणाऱ्या नागरिकांची आहे. आता सुज्ञ होण्याची वेळ आली आहे. राहतेकरांनो, जागे व्हा आणि चुकीच्या कामाला विरोध करा. News17साठी अजय जाधव, राहता.